कृष्णा हिरवे मुखई आलाय. प्रणव आणि कृष्णा अशी कुस्ती लागते. यानंतर विकास गव्हाणे रेड काशुम, पवन धरणे ब्लू काशुम लगेच तयार राहा. यानंतर आपली कुस्ती होईल, नोंद घ्या. आणि कुस्तीला प्रारंभ झाला. 52 किलो वजन गटातील कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे. ओमसा Sodhak Takali red, Atharva Giremkar blue, Atharva Hargude red, Ganesh Kolpe blue. लगेच तयार राहा सर्वांनी. परत परत नामोल्लेख केला जाणार नाही याची नोंद घ्या. अजूनही गुण नाही. अशी चुरशीची कुस्ती. 52 किलो वजन गटातील कुस्त्यांनी प्रारंभ झाला आणि 2 गुणांची कमाई केली प्रणव डोंगरगावच्या पैलवानाने. मुखई आणि डोंगरगण अशी झाली. अत्यंत चुरशीच्या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेतील कुस्त्यांचा थरार आजपासून सुरू झालेला आहे. 4 गुणांची कमाई केली रेड कास्ट्यूम परिधान केलेला पैलवान प्रणव डोंगरगण गावाचा प्रतिनिधित्व करतोय तालुक्यासाठी. बुलेट गाडी आणि महिला विजेता खेळाडूसाठी स्कूटी, त्याचप्रमाणे रोख रकमेची अनेक अनेक बक्षिसे. पट्टाला सूर मारण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा समोरासमोर लाल 4 निळा 0 असा गुणफलक. कोणीतरी एकाने कोचिंग करा आहे, कोचेसला विनंती आयोजन कमिटीची.
प्रेक्षक मंडळींनो नमस्कार. या ठिकाणी शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं केंदूर नगरीचे विद्यमान पोलीस पाटील सतीश शेठ गावडे पाटील आपण उपस्थित झालात. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. त्याचबरोबर राजेंद्रजी थिटे आपण या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालात. आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
6 लाल 6 निळा 0 हा गुणफलक. विकास गव्हाणे रेड, पवन धरणे ब्ल्यू. यानंतर आपली कुस्ती लगेच लागेल, नोंद घ्या. Om Sodhak red, Atharva Giramkar blue, Atharva Hargude red आणि गणेश कोळपे ब्ल्यू. सर्वांनी तयार रहा. 52 किलो वजन गटानंतर 45 किलो वजन गटाला प्रारंभ होईल याची नोंद घ्या.
या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं अक्षदा मंगल कार्यालयाचे सर्वेसर्वा आणि शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आदरणीय सतीशदादा थिटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
30 सेकंदाची विश्रांती, 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आणि 30 सेकंदाची मध्यांतराची विश्रांती. 30 सेकंदानंतर पुन्हा कुस्तीला प्रारंभ होऊन 3 मिनिटाचा राऊंड होईल आणि त्यानंतर कुस्ती संपते. 52 किलो वजन गट ते ओपनपर्यंत 3-3 मिनिटाचे राऊंड होतील याची नोंद घ्या.
गुरुवर्य रमेशजी गावडे सर आपण या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दुसऱ्या फेरीला 3 मिनिटाच्या राऊंडला सुरुवात. गुणफलक लाल 6 निळा 0. शिरूर तालुक्यातील अनेक कुस्ती शौकीन वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी आपण सर्वजण इकडे उपस्थित झाला आहेत. श्री क्षेत्र केंदूर ग्रामस्थांच्या वतीने, स्पर्धा आयोजन समितीच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लाल 7 निळा 0 हा गुणफलक. तिसऱ्या मिनिटाची दुसऱ्या फेरीला सुरुवात होऊन गेलेली.
समोरून झोळी डावाची पकड केली आहे. शेवटी पंचांचा निर्णय अंतिम असेल. झोळी डाव, ज्या झोळी डावानं सिकंदर शेख सारख्या पैलवानाच्या खांद्यावरती मानाची महाराष्ट्र केसरी गदा दिली अवघ्या 17 सेकंदामध्ये असा झोळी डाव करतोय. दरम्यान कुस्तीची समाप्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रणव मुंजाळ डोंगरगणचा पैलवान विजय. चला विकास गव्हाणे रेड काश्यूम.